माणगाव मतदारसंघातून आज निवडणूक लढवली होती आणि आज विजय झालाय, काय सांगाल आपण?
सर्वप्रथम मी माणगाव मतदारसंघातील सर्व जनतेचे आभार मानते, कारण की हा विजय फक्त माझा नाहीये तर संपूर्ण माणगाव मतदारसंघाचा आहे आणि आज त्यांच्यामुळे ही जिल्हा परिषदची निवडणूक मी जिंकली आहे, तर मी त्यांचाच विजय जाहीर करेन.
तुमचे वडील जिप सदस्य होते, त्यांनी जो विकास काम केला होता, आई पण सरपंच आहेत, एकंदरीत ह्या विकास कामांची कुठंतरी तुम्हाला पोचपावती या निवडणुकीमध्ये मिळाली का?
हो, या विकास कामाची मला पोचपावती नक्कीच मिळालेली आहे आणि त्याच पद्धतीने तोच वारसा पुढे घेऊन मी राजेश पाटील साहेब, माननीय राजेश पाटील साहेब आणि आदरणीय नंदाताई बाभुळकर मॅडम यांच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून ही निवडणूक मी जिंकलेली आहे आणि या तिघांचाही यामध्ये हातभार खूप मोठा आहे आणि मोलाचा आहे आणि यांचाच विकास हा पुढे घेऊन चालवण्यासाठी याच ध्येय धोरणाने मी प्रत्येक गावामध्ये विकास आणेन.
सर्वात तरुण जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये आता आगमन होणार, याबद्दल काय सांगाल?
याबद्दल ही एक तरुण पिढीसाठी प्रेरणादायी गोष्ट ठरलेली आहे आणि आता नवीन ऊर्जा माझ्यामध्ये आहे, नवीन विचार आहे, तर या सगळ्यामुळे निश्चितच विकास हा चांगल्या पद्धतीने होईल आणि तो मी व्यवस्थित करेन, एवढीच मी जनतेला आणि मेन सर्वात प्रथम सर्व उमेदवारांचे, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व उमेदवारांचे मी हार्दिक अभिनंदन करते, जे जे निवडून आलेत आणि जे निवडून नाही आलेत त्यांनी खूप जास्त चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला, त्यांचेही मी आभार मानेन आणि इथे मी थांबेन. धन्यवाद.